कुंभमेळा तुम्ही किंवा तुमचे कोण जवळचे मित्र जाऊन आले? परवा माझा एक मित्र कुंभमेळ्यावरून आल्यानंतरचा त्याचा जो अनुभव होता तो सांगत होता. बऱ्याच गोष्टी त्याने सांगितल्या. त्यामध्ये त्याला जात असताना खर्च असेल, नॉर्मली जो तिकीट होतं त्यापेक्षा काही पटींमध्ये त्याला तिकीट खर्च द्यावा लागला, किंवा तिथे गेल्यानंतर सुद्धा बऱ्याच किलोमीटर त्याला चालत जावं लागलं आणि ते सगळं चालत जात असताना प्रत्यक्ष बॅगा म्हणजे वजनदार साहित्य असलेल्या बॅगा घेऊन चालत जावं लागलं वगैरे, बरेचसेच कष्ट पडले त्याला. पण एक त्याच्या सांगण्यामध्ये एक समाधान होतं, एक आत्मीयता होती, एक आनंद होता की बाबा रे आपण तिथे त्या तीर्थक्षेत्राला जाऊन आलो, एक ऊर्जा घेऊन आलो, जी ऊर्जा मला दैनंदिन कामामध्ये मदत करेल. तिथं हा श्रद्धेचा भाग आहे. त्याच्याच ऐवजी जर तिथं कोणतरी पर्यटनासाठी सहलीला म्हणून गेला असता, त्याला तिथं ज्या गैरसोयीला सामना करावा लागला असता, त्याचा त्याला भरपूर त्रास झाला असता आणि तो तक्रारच करत राहिला असता. तसंच आहे मित्रांनो इन्व्हेस्टमेंट बद्दल. तुम्ही जर शॉर्ट टर्मच्या तात्पुरत्या फायद्यासाठी म्युच्युअल फंड मध्ये येत असाल तर तुम्हाला तक्रार करण्याशिवाय तुमच्या हातात काय राहणार नाहीये. पण खऱ्या अर्थानं श्रीमंत व्हायचं असेल, खऱ्या अर्थानं वेल्थ क्रिएशन करायचे असेल आणि पैसा मिळालेलाचा अनुभव घ्यायचा असेल, ते समाधान घ्यायचं असेल तर हे लॉंग टर्म मध्ये आपल्याला याच्यामध्ये इन्व्हेस्टेड राहणं गरजेचं आहे. मार्केट वरती जाईल, मार्केट खालती जाईल, वर जाणं खाली जाणं हा त्याचा स्वभावच आहे. या स्वभावाला समजून घेऊनच आपण हे इन्व्हेस्टेड राहिलं पाहिजे. इथं आपली श्रद्धा दिसली पाहिजे तरच खऱ्या अर्थानं वेल्थ क्रिएट होणार आहे. म्युच्युअल फंड जर्नी हा लॉंग टर्मचा जर्नी आहे, कंपाऊंडिंग जर्नी आहे. या रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही या नंबरवरती तुम्ही प्रश्न विचारू शकता.